आता मागे तुम्ही एक विषय मार्गी लावला त्या मातीचा, रात्री अपरात्री व्हायची ना व्हायची, तो विषय ठीक आहे, जे काय असेल ते. तालुक्यामध्ये अनेक खाणी आहेत दगडाच्या, ह्या दगडाच्या खाणी नियमबाह्य आहे. अनेक खाणींचा परवाना नूतनीकरण केला नाही. किंवा ज्या ठिकाणी दगडी आपण खोदतो, जिथं दगडी काढतो ते पुन्हा तसेच खड्डे राहतात, तिथं अपघात होण्याची दाट शक्यता आहे. याच्यावर कोणाचं लक्ष नाही.
नाही, मी याच्यामध्ये एक या या प्रश्नाला एक छापा एक काटा आहे. माझी आमदारकी जर थोडी अशी आहे की मला असं वाटतं का तुम्ही काही धंदा करा, पण तुम्ही ह्या तुमच्या वीस वर्षाच्या पंधरा वर्षाच्या तारुण्यामध्ये तुम्ही काही ना काही धंदा करून पैसेवाले व्हा. काही ठिकाणी तुम्हाला लायसन्स मिळतील न मिळतील, काहीची तुमचे प्रमाणपत्र असतील ना असतील, रजिस्ट्रेशन होईल न होईल, मी त्याच्या काय कारण नाही. त्याच्यावर अडकायचं म्हटल्यानंतर आता बघ, छत्रपती शिवरायांचा जन्म इथं झाला आहे, तुम्हाला उदाहरण देतो. आणि एखाद्या गावाला त्याच्याच गावात चौकामध्ये त्यांच्याच गावात एक पुतळा बसवायचा आहे शिवरायांचा स्मारक, काय गैर आहे? पण त्याला कोणी म्हटलं ना की अरे बाबा शिवरायांचा पुतळा बसवायचा आहे, पण त्यासाठी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याची परवानगी लागते, अमुक लागते, तमुक लागते, कायदा बरोबर आहे. पण अशी किती चौथरे असे पुतळे उभे आहेत आजही तालुक्यामध्ये का पंधरा पंधरा वर्ष पुतळे तीन तीन वेळा पेंट करून सुद्धा झाले, पण ते त्यांना कागदामध्ये अडकून गेले. आमचं म्हणणं असं आहे बघा, प्रश्न सगळ्याच काय मापदंडामध्ये सुटतील असं आमचं म्हणणं नाही. हा, पण सुरक्षिततेचा मुद्दा जो तुम्ही छेडला तो माझ्या दृष्टीने मी त्याची जबाबदारी नेहमीच, मी त्याच्यामध्ये फार सतर्क आहे. मला प्रत्येक माणसाचा जीव हाच पर्यंत महत्त्वाचा वाटला आहे, कुठलाही माणूस असो. त्यामुळे जिथे जिथे दगड खाणीची कामं चालू आहेत त्या सुरक्षिततेची सुद्धा विजिट आम्ही करू. आता त्याच्या खोलवर जाऊन त्याला काय त्रास होईल का, मला धंदा करणाऱ्या माणसाला त्रास होऊ नये असं माझं प्रामाणिक मत असतं. एक तर आपल्याकडे कुठली इंडस्ट्री नाही, आपले तरुण एवढे हायली एज्युकेटेड आहेत, शेतीबरोबर त्यांनी काय जोडधंदे करावेत हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर हा वासून उभा आहे. अशा परिस्थितीत तो काय तोडका वडका करायला जातो, त्यालाही जर आपण सारखी भीती दाखवत बसलो तर मला असं वाटतं की त्यांच्या गरजा पूर्ण होणार नाही. तर म्हणजे बाकीच्या गोष्टी मला फार काय बोलायचं नाही, परंतु सुरक्षिततेच्या मुद्द्यावर आणि दगडखाण्याच्या विजिटवर काही आपल्याला समजा कुठे खड्डे पडले असेल, कुठं अस्तव्यस्त दगड काय फेकून मोठमोठे दगड समजा रस्ते चालले असेल, हा
नाही, जुन्या ज्या खाणी आहेत ना दादा, ते खाणीची परवानगी घेताना त्याचे निकष ठरलेले आहेत. खाणीचं काम झालं का ते खड्डे जैसे ते आहेत.
परत खाणी बुजवायला पाहिजेत
ठीक आहे, तर त्याच्यावर
ही जबाबदारी कोणाची?
असं हे
त्याच्यावर त्याच्यावर सुद्धा आपण एक आपण व्हिजिट करू आणि त्या बुजवायच्या बाबतीमध्ये प्रयत्न करू. पण धंदे करायला मात्र एका बाजूने हा हा
नाही, तर धंद्याचं ठीक आहे, तुम्ही आता जे सांगितलं ते आहे ओके, पण ज्या खाणी पूर्वीच्या आहेत किंवा काढतायत त्या बुजवल्या पाहिजेत. उद्या अपघात झाला तर ती जोखीम महसूलदाराची का ठेकेदाराची?
सर त्याच्या आपण ज्या ज्या खाली त्याच्या व्हिजिट करू, जिथं कुठे खड्डे त्याच्या आपल्या काय करता येईल याचा आपण सन्मान्य महसूलचे प्रमुख जे आहेत, जे तालुका दंडाधिकारी, त्यांना घेऊन आपण सर्वे करत होतो. पण
हे जे जुन्नर आंबेगाव मधला पासष्ट बंधाऱ्याचा प्रश्न वारंवार ऐरणीवर येतो, तुमच्या सल्लागार समितीमध्ये देखील येत असेल, खालच्या आमदारांचं असं म्हणणं आहे की या सगळे बंधारे हे बेकायदेशीर आहे, याबाबत आपण कायदा का करत नाही, कायदेशीर का करत नाही?
नाही बघा, आता हे भांडण येतं फक्त पाणी सोडायच्या वेळेलाच, बाकी अकरा महिने दहा महिने कोणी काहीच बोलत नाही. पण ते त्यावेळेला येतं, त्यावेळेला चर्चा होते, चर्चा होते. आता हे आज मी गेले पंधरा वीस वेळेस तेच पाहतोय. पण तुमचं म्हणणं बरोबर आहे की याला खरं काय आहे माहिती आहे का, की ज्या वेळेला सुप्रीमो होतात, मान्यता होतात, त्यावेळेला ते निकष ठरवले जातात. ते निकष बदलायचे इतके सोपे पण नाही आहे. आणि भारताचं तुम्हाला माहिती आहे कायदा, कायद्याचं संविधान, त्यांना अनेक असलेल्या असलेल्या चाकोऱ्या, याच्यामध्ये आपल्यासारखी माणसं फार काय त्याच्यावर काय कटाक्ष ठेवून काम करत नाही. पण आता तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, धरणं आपल्याला पाच झाली, मग पाच धरणामध्ये आपण हे आयनेवाडी सारणी का सोडून दिली, हा उत्तरेचा भाग खामोडी संतवाडी का सोडून दिली, मग पिंपळगाव जोग आहे तो थोडा वरून गेला असता तर पाणी मिळालं असतं ना. पण हे त्या त्या वेळेला झालेल्या त्रुटी आहेत. आता त्यांना म्हटलं स्कोपमध्ये घ्या तर घेता येत नाही. किंबहुना आता वरचा भाग आपला आहे, हे त्यावेळेला धरण करणाऱ्या माणसाचे किंवा तिथे जे काही लोक कदाचित त्यांची काही चूक नाही, त्यावेळेला आणे पटरा वाघाला पण वाटलं नाही की आम्हाला ह्या पाणी चाललंय तर आम्हाला त्यातला काही भाग मिळावा, अशी त्यांचीही मागणी नव्हती. पण आता मागणी टॉपअप झाली ना, टॉपअप झाली म्हणजे सगळे आयरन उंचीवर आली, ते म्हणले आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, पण त्या स्कोपमध्ये आपण नाही आहे वरचा भागात. म्हणजे आता कसं होतं, जसं जसं आपण पुढे पुढे चाललोय तसं मागचं लक्षात आहे की आपलं तसं तुम्ही जे म्हणताय कोपा पंधराच्या वरती ते तशी परिस्थिती आहे. पण बघू आता, कारण काय त्या स्कोपमध्ये नाही आहे त्यावेळेच्या, आणि आपण त्याच्यामध्ये घालायचा प्रयत्न केला तर ते काय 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 वाद होतो तेवढ्या पुरता तो शमून जातो. पण जर काम तर सगळ्यांचं होतंय, चाललंय तोपर्यंत चाललंय, मग बघू आता पुढे काय होईल.